Subscriberनी दिली पहिल्यांदाच Cakeची order. हॅलो, नमस्कार, मी शीतल, Aadarsh Cakeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. सबस्क्राईबनी पहिल्यांदाच मला ही Cakeची order दिली होती, कारण की मी एक दोन व्हिडिओमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला होता आणि मी कुठे राहते तेही देखील सांगितलं होतं. तर त्यांच्याकडूनच मला ही chocochips flavour Cakeची order आली होती. हा केक 1 किलोचा होता. त्या ताईकडून खूप छान रिव्ह्यू आला की ताई, तुम्ही खूप छान केक बनवता, तुमचे ब्लॉग देखील खूप छान असतात. म्हटलं चला, कोणाला तरी आपल्या Cakeचे व्हिडिओ आवडतात. अजून कोणाला Cakeची order द्यायच्या असतील तर मी स्पाईन रोडला राहते. स्पाईन रोड, मोशी, चिखली, भोसरी, चिखली प्राधिकरण, मोशी प्राधिकरण इथं जवळपास कुणी आसपास राहत असेल तर त्यांनी केक ऑर्डर देऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी इथं स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करून केक ऑर्डर देऊ शकता. बोलता बोलता केकही आपला रेडी झालेला आहे. हा 1 किलोचा केक होता आणि या ताई केक घरी येऊन घेऊन जाणार होत्या. तर अशाच Cakeच्या रेसिपी पाहण्यासाठी Aadarsh Cakeला सबस्क्राईब करा. चलो बाय.